मदरसा मुस्लिम मुलांच्या शिक्षणाचा आधार. ज्या गावांमध्ये एकही मुस्लिम घर नाही तिथं दोन दोन मदरसे आहेत. तिथं मदरशाला इमारतही नाहीये. मग मुलं येतात कुठून? सरकारी अनुदानाचं काय होतं? असे शेकडो प्रश्न आहेत.
मदरशांच्या घोटाळ्यांचा पहिला अंक तुम्ही पाहिला, पण हा घोटाळा एवढ्यातच थांबत नाही. त्याचा दुसरा अंकही समोर आलाय, तो म्हणजे शिष्यवृत्ती घोटाळा. माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी तसा आरोप केलाय.
कि साल में ये बच्चों को, एक विद्यार्थी को प्रति विद्यार्थी 4000 रुपये शिष्यवृत्ति साल में मिलती है अल्पसंख्यक माइनॉरिटी डिपार्टमेंट से। तो ये भी उन्होंने बोगस खाते खोल के बोगस बच्चे बता के वो भी उठा चुके हैं। और ये भी बहुत करोड़ों का घोटाला है सर। ये जो जिस मकसद से योजना बनी थी कि ये जो मुसलमानों के बच्चों को ये फायदा होना चाहिए तो हुआ नहीं।
डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजनेतून औरंगाबाद जिल्ह्यात 1000 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते. मदरशांमध्ये 9वी आणि 10वीत शिकणाऱ्या 600 विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी प्रत्येकी 4000 इतकी शिष्यवृत्ती आहे. तर 11वी आणि 12वीमध्ये शिकणाऱ्या 400 विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी प्रत्येकी 5000 शिष्यवृत्ती आहे. पण बोगस खातं उघडून पैसे हडप केल्याचा आरोप आता होतोय. पण जिल्हाधिकारी अद्यापही या घोटाळ्याबद्दल मूग गिळून गप्प आहेत.
मदरसा आधुनिकीकरण योजनेमध्ये पैसा वाटपाचे सर्वाधिकार जिल्हाधिकाऱ्याला आहेत. गेल्या 5 दिवसांपासून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची या विषयाची प्रतिक्रिया घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात तासन तास बसून आहेत. मात्र एवढ्या गंभीर विषयावर जिल्हाधिकाऱ्यांना बोलायला वेळ नाही आणि त्यामुळेच प्रश्न पडतोय की हे सगळं इथूनच अलबेल आहे की काय.
या जिल्ह्यामध्ये जवळपास 314 अशा मदरसे आहेत जे अस्तित्वातच नाहीत आणि शासनाचं अनुदान ते घेत आहेत. त्यामुळं जे अस्तित्वात नाही त्या लोकांना अनुदान वाटलं कसं जातं हा एक मोठा गंभीर प्रश्न आहे.
ये गलत चीज़ें हैं, ये होनी नहीं चाहिए। इसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए ऐसे मदरसों पर जिसका पेपर वर्क पे सिर्फ मदरसा है।
सरकारी योजनेतून धार्मिक शिक्षण घेणाऱ्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनुदान दिलं जातं. पण भ्रष्टाचारानं पोखरलेली व्यवस्था हे अनुदान परस्पर लाटत असेल तर अशा घोटाळेबाजांवर कडक कारवाई होणं आवश्यक आहे. कृष्णा गेंडे, ABP माझा, औरंगाबाद.